नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल. माझं गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर व माझा मोबाईल नंबर आहे 9850090469. आणि नेहमीप्रमाणे आपण एक नवीन व्हिडिओ व नवीन माहिती घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहोत. दोन एक दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये गोल आकारातील कोणत्याही सपोर्टशिवाय उभा राहणारा असा वर्मी बेड तयार केलेला आहे व ते भरण्याचे प्रात्यक्षिक आपण त्या व्हिडिओमधून पाठवलेले आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक शेअर करत आहे, आपण बघून घ्यावा, जेणेकरून हा बेड कसा उभा करावा हे आपल्या लक्षात येईल. पारंपरिक वर्मी बेड ज्यामध्ये HDP tetra bed येतात, ते वर्मी बेड उभा करत असताना काट्यांची गरज लागते, त्याचबरोबर मॅनपॉवर लागते. मॅनपॉवर लागली की त्यांना मजुरी द्यावी लागते, त्याचबरोबर त्याबद्दल बसवण्याचे नॉलेज असणारा व्यक्तीही लागतो. ह्या सर्व गोष्टी ह्या वर्मी बेडमधून आपण कमी करून कोणत्याही सपोर्टशिवाय हा गोल आकारातील वर्मी बेड आपण तयार करून शेतकरी मित्रांसाठी अर्पित केलेला आहे. हा बेड उभा करणं अत्यंत साधी व सरळ प्रोसेस आहे. जमिनीवर ठेवायचा आहे, थोडासा त्याला ढाळ करायचा आहे. ज्या ठिकाणी वर्मीवॉशचे पॉकेट आहे आपण पाहू शकता त्या ठिकाणी पाईप लावलेले आहेत व डायरेक्ट उभा करून त्यामध्ये शेण टाकायचे आहे. त्यासाठी कोणत्याही आधाराची गरज ह्या बेडला लागत नाही. आपण आताही पाहू शकता याला कोणताही आपण आधार दिला नाही व परफेक्ट राऊंड शेपमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने हा बेड उभा राहिलेला आहे. साधारणतः 3 दिवसापूर्वी हा बेड भरलेला आहे. बेडमध्ये शेणखत टाकण्याच्या अगोदरच आपण ते गार करून घेतले होते, पण तरीही आपण शेणखत टाकल्यानंतरसुद्धा गार करण्याची प्रोसेस चालू ठेवलेली आहे. दिवसातून 2 वेळा शेण वर खाली करून हलक्या हाताने पाणी मारून घेत आहोत. व आपण हे शेण वर खाली कसे करतो आणि कसे करावे त्यासाठी योग्य पद्धत कुठली आहे ती पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, शेणखत वर खाली करण्यासाठी साधी सोपी उकरणी तयार करून घ्यायची आहे. आपण उकरणी कशा पद्धतीची आहे हे तुम्हाला दाखवत आहोत.
एकदम साध्या सोप्या पद्धतीची उकरणी आहे. कोणत्याही फॅब्रिकेशन दुकानामध्ये जिथे वेल्डिंगचे काम होते या ठिकाणी हा व्हिडिओ जर तुम्ही दाखवला तर तो काही मिनिटांमध्ये तुम्हाला ही उकरणी करून देईल आणि ही उकरणी तुमचे फार मोठे काम करू शकते. अत्यंत साध्या व सोप्या पद्धतीने ही उकरणी तयार केलेली आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, उकरणीला आपण साधारणतः 5 फूट लांबीची 1 इंची पाईप जोडलेली आहे व ज्या ठिकाणी पाईप जोडलेली आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीचा एक राऊंडमधून गोल वेल्ड केलेला आहे व त्याला एका बाजूतून दुसऱ्या बाजूला स्क्रूने फिट केलेले आहे. उकरणी पाहून घ्या, हा व्हिडिओ तुमच्या फॅब्रिकेटरला दाखवा व अशाच पद्धतीच्या किमान 1-2 उकरणे आपल्याकडे पाहिजेत, ज्यामुळे आपले काम अत्यंत सोपे होऊन जाईल. आपण पाहू, अजून एक गोष्ट सांगायची राहिलेली तुम्हाला, यामध्ये ही जी दातळे आहेत ही साधारण 9 इंचाची केलेली आहेत. काही उकरण्या मी 6 इंचाचे केलेले आहेत, काही 1 फुटाचे केलेले आहेत, पण 9 इंचाची जी उकरणी आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करते व कशा पद्धतीने काम करते तेही मी तुम्हाला दाखवत आहे. आपण पाहूया की कशा पद्धतीने उकरणी काम करते. मित्रांनो, गांडूळ खत तयार करत असताना शेणखतातील उष्णता ही 100% जर बाहेर निघाली तर तो गांडूळ खत प्रकल्प सक्सेस होतो. आणि जर तुम्ही कितीही मोठा गांडूळ खत प्रकल्प केला व तुमच्या शेणामधील जर उष्णता बाहेर निघाली नाही तर तुमचा गांडूळ खत फेल होऊन जातो. गांडूळ खत फेल होण्याचं कारण म्हणजे शेणातील उष्णता. कारण गांडूळ खत निर्मितीसाठी गांडूळ बीज व मोठे गांडूळ आवश्यक असतात व या गांडुळांना गारवा जर मिळाला नाही तर ते गांडूळ त्या शेणामधून बाहेर पळून जातात किंवा तेथेच पिल्ली व अंडी मरून जातात व अशा कारणामुळे गांडूळ खत प्रकल्प अयशस्वी होतो. त्या अगोदर तुम्ही गडबड न करता सक्सेसच्या दृष्टिकोनातून जर काही विचार केला व थोडंसं शेण वर खाली करून 2-4 दिवस पाणी मारले, त्याचबरोबर बेडमध्ये शेणखत टाकण्याच्या अगोदरच त्याच्यावर पाणी मारून प्रोसेस करून थोडेसे डिकम्पोजर मारून ते गार केले तर तुमचा गांडूळ खत प्रकल्प अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो.
गांडूळ बेड कसा उभा करावा यासाठीचा सुद्धा मी व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. त्याचबरोबर गांडूळ बेड उभा करत असताना, जे रेग्युलर जरी गांडूळ बेड असेल तरी तो गांडूळ बेड उभा करत असताना कोणकोणती काळजी घ्यावी व तो कशा पद्धतीने उभा करावा, त्याचबरोबर त्याच्यामध्ये शेण कशा पद्धतीने टाकावे, ह्या सर्व गोष्टी मी माझ्या काही मेसेजमध्ये दिलेल्या आहेत. जर तुमच्याकडे तो मेसेज नसेल तर मला 9850090469 ह्या माझ्या पर्सनल मोबाईल नंबरवर मेसेज करून तो मेसेज तुम्ही मागवून घेऊ शकता. ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्या मेसेजचा उपयोग करून घेतलेला आहे त्या त्या शेतकऱ्यांचा गांडूळ खत प्रकल्प 100% यशस्वी झालेला मी पाहिलेला आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, अत्यंत चांगल्या पद्धतीने शेणखत वर खाली झालेलं आहे. आणि ज्या ज्या वेळा शेणखत गार करण्यासाठी आपल्याला पाणी मारायचं आहे त्या त्या वेळेला शेणखत वर खाली करूनच पाणी आपण मारावे असे मी आपणास आवाहन प्रत्येक वेळेला केलेलं आहे. कारण जर आपण शेणखत वर खाली न करता पाणी मारले तर पाणी खालीपर्यंत जात नाही. गांडूळ खत निर्मितीमध्ये वापसा सिस्टीम जर असेल तर गांडुळांना मुवमेंट करण्यासाठी एकदम इझी होऊन जाते व मुवमेंट जर चांगल्या झाल्या तर त्यांचा निवारा चांगला आहे त्यांच्या लक्षात येऊन जाते व निवारा त्याचबरोबर वापसा सिस्टीम असल्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीने खताची कुजवणूक पण होते, त्यामुळे त्यांना खाद्यही चांगल्या पद्धतीचे मिळून जाते. अशा वेळेला गांडुळांच्या लक्षात येते की इथं आपण राहणं खाणं अत्यंत चांगलं असल्यामुळे आपण इथे चांगल्या पद्धतीने पैदास करू शकतो व आपल्या पिल्लांनाही इथले चांगले संगोपन आपण करू शकतो. त्यामुळे गांडूळ साहजिकच निसर्गतः अशा ठिकाणी अंडी घालतात की जेथे त्यांच्या पिलांना अत्यंत चांगल्या पद्धतीचा निवारा व खाद्य मिळणार आहे. जगातील कोणताही प्राणी त्याच्या पिलांना जर चांगल्या पद्धतीने खाद्य मिळणार असेल व निवारा मिळणार असेल तरच आपल्या पिलांना जन्म देतो, अन्यथा तो जन्म देणं टाळतो. बऱ्याच वेळेला शेतकरी मित्र पाणी मारत असताना चावीला पाईप लावतात व 2 मिनिट, 3 मिनिट, 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट, काही काही वेळेला बेड भरून वाहूपर्यंत पाणी मारले जाते व हे अत्यंत चुकीची पद्धत आहे. ज्यावेळा तुम्हाला पाणी मारायचे आहे त्यावेळा तुम्हाला एकदा नसून 2, 4, 5, 10 वेळेला थोडे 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 पाणी मारायचे आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. जास्त पाणी मारलं तर शेण गार होतं हा गैरसमज आहे. तुम्ही शेणखत वर खाली करत जर पाणी मारलं तर चांगल्या पद्धतीने शेण गार होणार आहे व ही पाणी मारण्याची अत्यंत योग्य पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. कालांतराने यामध्ये तुम्ही एक्सपर्ट झाल्यानंतर तुम्ही पाईपचा वापर करू शकता. आता जर मी पाईपने पाणी मारले असते तर किती पाणी आपण त्याच्यामध्ये मारले ह्याचे प्रमाण आपल्याला सापडत नाही. साधारणतः एका वेळेला मिनिमम 50 लिटर पाणी शेण गार करण्यासाठी मारावे.
तेही पाणी एका ठिकाणी न मारता वेगवेगळ्या ठिकाणी मारत जावावे व पहिल्या ठिकाणी जिथं मारलेलं आहे पुन्हा साधारणतः 1 मिनिटाच्या अंतरानंतर तिथे पाणी मारले तर उत्कृष्ट होईल. आणि या पद्धतीने जर तुम्ही पाणी मारले तर साधारणतः 2 ते 3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये 1 ते 1.5 फुटाचा हाताने खड्डा करावा व पाहावे की त्याच्यामध्ये उष्णता अजून आहे का. जर उष्णता असेल तर पुन्हा वर खाली करून 1 ते 2 दिवस पाणी मारत राहावे व हाताला आपल्या उष्णता लागणार नाही अशा वेळेपर्यंत ते पाणी मारून आपले शेणखत गार करून घ्यावे. आणि ज्या वेळेला 1 फूट 1.5 फूट खड्डा करूनही उष्णता आपल्या हाताला लागणार नाही ती सर्वात योग्य वेळ असेल गांडूळ कल्चर सोडण्याची. आज मी एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स असतानासुद्धा अजून 3 दिवस होऊनसुद्धा गांडूळ सोडलेले नाहीत. आजच तुमच्यासमोर मी गांडूळ सोडणार आहे. मी तुम्हाला अनेकदा अधोरेखित करतो की हे शेण याच्यामध्ये टाकण्याच्या अगोदरही मी गार करून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये टाकल्यानंतरही गार करत आहे, जेणेकरून मी जे गांडूळ ह्याच्यामध्ये सोडणार आहे त्यातील एका गांडुळालाही उष्णतेमुळे इजा होणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेणार व मी जो प्लॅन करत आहे तो माझा प्लॅन 100% सक्सेस होणार. मित्रांनो, आता आपल्याला याच्यामध्ये कल्चर सोडायचे आहे. तत्पूर्वी मी जे आता सांगितले की आपल्याला 1 फुटाचा खड्डा, 1 ते 1.5 फुटाचा खड्डा काढून गारवा आहे का हे पाहायचे आहे. त्यासाठी अशा पद्धतीने खड्डा काढून घ्यावा. आजच्या व्हिडिओमध्ये माझे सहकारी मित्र माननीय श्री सतीश कोळी सहकार्य करत आहेत. वेळोवेळी आपल्या व्हिडिओंना आपल्या सर्व सहकाऱ्यांमार्फत फार चांगल्या पद्धतीने सहकार्य केले जाते. सतीश, काय वाटते, गारवा निर्माण झालेला आहे का?
आहे आहे, भरपूर गारवा आहे, शेण गरम नाही.
छान. हात घालून बघा अनेकदा.
नाही सर.
नाही ना? नक्की. अजून एक ठिकाणी कन्फर्मेशनसाठी उकरा. खड्डा करत असताना थोडंसं कडेला करण्यापेक्षा 1-1.5 फूट पुढील बाजूस खड्डा करून मगच त्याचा गारवा चेक करावा, कारण बऱ्याच वेळेला ओंघळत पाणी कडांवर येते व कडांवर आल्यानंतर कडा गार होतात, पण मध्यभाग हा गरम राहू शकतो. त्यामुळे आपण ती काळजी घेतली पाहिजे की मध्यभागी गारवा आलेला आहे का नाही. बरेच शेतकरी मित्र बेड लावत असताना शीग मारतात आणि शीग मारल्यामुळं शंकू आकार तयार होतो, त्यामुळे ही मधील भाग जो आहे तो गरम राहू शकतो. बघा गरम आहे का?
नाही सर, इथं पण गरम नाही, गार आहे.
आहे ना गार?
आहे.
छान, चालते. सतीश, खड्डे मुजवून टाका व्यवस्थित ते. साधारणतः अर्धा ते 1 मिनिटाची प्रोसेस आहे शेण गार झाले का नाही हे पाहण्यासाठीची. यानंतर मित्रांनो, शेण गार झाल्याचं कन्फर्मेशन आज आपल्याला झालेलं आहे. वेळोवेळी मी काही व्हिडिओज आपल्यासमोर प्रसारित केलेले आहेत. आपण ह्या एका बेडमध्ये 10 किलो गांडूळ बीज सोडणार आहोत. तर आपण पहिल्यांदा गांडूळ बीज वजन केलेले आहे 10 किलो व ते एका बुट्टीमध्ये काढायचे आहे आपल्याला. बुट्टीमध्ये काढण्याचं कारण असं आहे की आपण चांगल्या प्रकारे ते गांडूळ बीज विखरून टाकू शकतो. पण पाहू शकता मित्रांनो, जे गांडूळ बीज आपण देतो ते गांडूळ बीज अशा पद्धतीचे असते. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिल्ली दिसत आहेत. बऱ्याच शेतकरी मित्रांची मागणी असते की आम्हाला मोठ्या आकारातील गांडूळ द्यावेत, पण माझे एक्सपिरियन्सवरून सजेशन आहे की मोठ्या आकाराचे गांडूळ नवीन ठिकाणी जगत नाहीत. त्याचबरोबर ते इतरस्त पळून जातात, पण कल्चर जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. व त्यासाठी तुम्हाला दाखला पाहिजे असेल तर माझ्याकडं माझ्या काही शेतकरी मित्रांनी मोठे गांडूळ मागून त्यांच्या बेडमध्ये टाकलेले आहे, तर मी माझे कल्चर त्यांना दिलेले आहे. 15 दिवसानंतर त्यांच्याकडून फीडबॅक घेतलेला आहे, त्यांनी आपल्या कल्चरलाच प्राधान्य दिलेलं आहे. तर मित्रांनो, माझे आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त छोट्या पिल्लांची मागणी करावी, कारण एक गांडूळ मोठा येणं आणि त्याच्याच ठिकाणी जर 50-100 जर लहान पिल्ले येत असतील तर आपल्यासाठी ते फार मोठ्या पद्धतीने फायदेशीर ठरू शकते. मी तुम्हाला काही माझ्या मित्रांचे नंबर देऊ शकतो की ज्यांनी मोठेही गांडूळ टाकलेले आहेत व मी दिलेले कल्चरही टाकलेले आहे. त्यांना कोणता रिझल्ट आला ते तुम्ही स्वतः विचारू शकता किंवा त्यांच्या प्लॅन्टवर जाऊन तुम्ही स्वतः पाहू शकता. गांडूळ बीज कशा पद्धतीने सोडावे याचे एक छोटे प्रात्यक्षिक मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. सर्वप्रथम गांडूळ बीज एका आपण बुट्टीमध्ये काढायचे आहे. मित्रांनो, ज्या शेणामध्ये गांडूळ बीज आपल्याला टाकायचं आहे त्या शेणावर सर्वप्रथम थोडे गांडूळ बीज घ्यावे व असे विखरून टाकावे.
ही एक सायंटिफिक प्रोसेस आहे की जर हे गांडूळ काही मिनिटामध्ये त्या शेणामध्ये पूर्ण खालीपर्यंत गेले व दिसायचे बंद झाले तर आपण समजून घ्यायचं आहे की त्यांना हा निवारा आवडलेला आहे व ते गांडूळ ह्या निवाऱ्यामध्ये योग्य पद्धतीने सर्वाईव्ह करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आपण पाहू शकता मित्रांनो की बरेच गांडूळ दिसायचे बंद झालेले आहेत. साधारणतः 1-2 मिनिटाची प्रोसेस असते, पण ही प्रोसेस करावी. बऱ्याच वेळेला मी पाहिलेलं आहे की जर उष्णता असेल तर गांडूळ खाली जाण्याच्या ऐवजी इतरस्त पळत राहतो. गांडूळा फोटोसिंथेसिस असल्यामुळे त्याला उष्णतेचा व प्रकाशाचा मोठा त्रास होत असतो. त्यामुळे त्याला अंधार व सावली अशा ठिकाणी राहणे योग्य वाटते. सेम प्रोसेस आपल्या प्लॅन्टवरही व्हावी अशी अपेक्षा करतो. या साध्या सोप्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण जर फॉलो केल्या तर आपल्याला आपल्या गांडूळ खत प्रकल्पाला यशस्वी करण्यावाचून कोणी थांबवू शकत नाही. पाहू शकता 90-95% पेक्षाही गांडूळ आपल्याला दिसेनासे झालेले आहेत. म्हणजेच ह्या बेडवर आता आपल्याला गांडूळ टाकता येऊ शकतात व गांडूळ कशा पद्धतीने टाकावेत हे मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने गांडूळ विखरून विखरून संपूर्ण बेडवर टाकायचे. माझी आणखीन एक विनंती की जेव्हा तुम्ही बेड भरत असता, बेड भरल्यानंतर गांडूळ टाकत असता त्यावेळा त्या बेडमध्ये गांडुळांची पुरेशी मात्रा टाकावी, जेणेकरून बेडही लवकर तयार होईल व त्या बेडमध्ये गांडुळांची उत्पत्तीही फार चांगल्या पद्धतीने होईल.
आपण पाहू शकता मित्रांनो, बेडच्या पूर्ण गोलाकार बाजूने मध्यभागी सर्वत्र थोडे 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 गांडूळ आपण टाकलेले आहेत. एका बेडमध्ये साधारणतः 10 किलो गांडुळांची आवश्यकता राहतेच राहते, कारण एका बेडमध्ये साधारणतः 1000 किलो शेण कॅपॅसिटी राहते आणि 1000 किलो शेणखत गांडूळ खत त्याच वेळेला होतं की ज्या वेळेला ते शेणखत गांडुळांच्या मार्फत खाऊन त्याची विष्ठा सोडली जाते. गांडूळ खत म्हणजेच गांडुळांची विष्ठा. आणि ज्या वेळेला गांडूळ खत निर्मिती होत असते त्यावेळेला त्या शेणखतापासून गांडुळाने त्यांची विष्ठा सोडलेली आहे. तर 1000 किलो शेणखत संपवण्यासाठी कमीत कमी 10 किलो गांडूळ तर आपल्याला हवेतच हवेत. त्यामुळे कमीत कमी 10 किलो गांडूळ आपण आपल्या बेडमध्ये टाकावेस अशी मी आपला एक नम्रतेची विनंती करतो, जेणेकरून बेडचा कालावधी कमी होईल आणि तुमचे कष्टही वाचेल. समजा जर एखादा बेड 2 महिन्यात पूर्ण होणार आहे, त्याला 4 महिने जर कालावधी लागला तर 2 महिन्याचे आपले कष्ट एक्स्ट्राही जातात. त्यामुळे आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गांडूळ खत निर्मिती होऊन जाते. त्याचबरोबर ज्यावेळा बेड पूर्ण होतो, शेवटचा 6 इंचाचा जो थर राहतो तो पूर्ण गांडुळाने भरलेला तुम्हाला दिसेल आणि तीच आपल्यासाठीची फार मोठी एक समाधानाची गोष्ट दिसून जाईल. कारण आपल्याला पुन्हा आपला जर प्रोजेक्ट वाढवायचा असेल तर त्यातीलच गांडूळ आपण घेऊन ते गांडूळ दुसऱ्या बेडमध्ये टाकू शकतो. तेही मी काही व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत, ह्या बेडचाही मी तसाच व्हिडिओ प्रसारित करेन. आपण पाहू शकता मित्रांनो, आपण थोडासा कॅमेरा झूम करू. आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ इथे ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, तर क्वचितच कुठंतरच एखादा दुसरा गांडूळ वर दिसत आहे, अन्यथा बऱ्यापैकी सर्व गांडूळ दिसायचे बंद झालेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की गांडुळांना ही जागा आवडलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, आपण हा व्हिडिओ माझा पूर्ण पाहिलात त्याबद्दल मी आपल्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो व अशी अपेक्षा करतो की आपल्याकडूनही मला काही सजेशन्स मिळतील व त्या सजेशन्सला घेऊन मी आणखी त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं गांडूळ खत निर्मिती प्रकल्प व गांडूळ खत निर्मिती प्रकल्पासाठी लागणारे बेड, त्यामधील हा कोणत्याही सपोर्टशिवाय उभा राहणारा गोलाकारातील वर्मी बेड फार चांगला रिस्पॉन्स येत आहे.
प्रमोट करू शकीन. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना माझ्याकडून, माझ्या सहकारी मित्रांच्याकडून गांडूळ खत निर्मितीसाठी चांगल्या पद्धतीने सहकार्य होईल यासाठी मी कायम प्रयत्नशील राहील. आज आपण येथेच थांबतोय. पुन्हा लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. जर आजचा व्हिडिओ आपणास आवडलेला असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करावे. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र.